तर मित्रांनो बघा बघा भाजी करायला लागली आहे. कशाची भाजी करायला लागली का?
शेपूची.
शेपूची भाजी करायला लागली आहे बघा.
करायची अजून, दीदीला डब्याला उशीर होते मग नीट झाली.
ही काय करते मग?
आजी नीट करते वा, मग ही थोडीशी तेवढी करते, एवढी करते का भाजी?
होय, आजी परते, हे दीदी परते.
दीदी करते. मिठाचीच केली, मिरची टाकली नाही.
दीदीसाठी लवकर करावं लागते बघा. बघा, ही भाजी अशी करायला लागली आहे.
आणू गप लागल चाकू.
आला का पांट्या गप.
अशी भाजी
नुसती भाजीच देते का?
अशी करायची, असं
हा भाजी.
दुसरं काय तिला?
करायची.
तिखट तिखट.
तुम्ही काय आता लगेच चालला शाळेला दंगला होय काय?
तिखट नाही काय तिला, भाजी जास्त मिठाची. मिठाची भाजी जास्त.
तिकडे आम्ही वीस करावं का इकडे गोळा होऊन बसायचं. दुधातच नाही तुम्हाला. सगळ्यांना दिदीचं झाल्याशिवाय तुम्हाला दूध नाही.
काय ग नकटे, ए नकटे, बघ तुझ्यासाठी आई किती करते.
तुम्हाला तर नाही खाय का तिचे एवढं बघा, तिचे नाकाला जीभ लागती.
आई करणार का मम्मीची माया? हा, मम्मी करते का नाही तुझ्यासाठी? हा हा? करते का नाही माया? करते का तुझी मम्मी?
होय.
मग मम्मी आजारी असल्यानं तू करणार का? हं? कळतंय कळतंय लागा लेकराला माझ्या, कळतंय कळतंय कळतंय.
करायला
सकाळ सकाळी लवकरच करावं लागतंय बघा मित्रांनो. 2-4 दिवस सगळं केलं आजीनं आम्ही. आता ही म्हणली मला आता वाटतंय बरं, माझी मी करते हळूहळू.
दिदो पलीकडच्या ह्याच्यातलं फडक आणि पळपुटा खाली ठेवा.
काय करते बघ, व्हिडिओ करते तुझ्या बरोबर.
चपात्या 1 2 3 करावं लागते तिला. दोन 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 बाद झाले हा ना.
हम्म.
आज बघा आमच्याकडं वातावरण लय हे झालंय, हिरवागार नुसतं. रात्री थोडा पाऊस पडला, मसाला थोडं बरं झालं बरं का आमचं. काय टाकलं त्याच्यात?
शेंगदाण्याचं पीठ.
शेगडी खालीच घ्यायची नव्हती ग मग.
नाही घेतली, थोडा डबा करते पुन्हा चपात्या करताना.
खाली बसून कर की आपली निवांत बाबा, नाही ना जुलले नाही पाय. उभा राहून राहून पाय दुखत असलं तर खाली बसून कर मग.
तर मित्रांनो झाले बघा भाजी, आता चपाती एक दोन लाटून घेते. आणि मेन म्हणजे माझ्या भावासनी बहिणीसनी सगळ्यांना रक्षाबंधनच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. रक्षाबंधनला तुमच्या बहिणीकडून सगळ्यांना शुभेच्छा. आणि ह्या रक्षाबंधनला बघा मी इथंच आहे, भाऊ येणार आहे इकडं. म्हणजे मी कायम जात नाही कुठल्या सणाला तिकडे बरं का, आपण गेल्या वेळेस तिसरा सोमवार रक्षाबंधन आलता त्यामुळे माहेरी गेलते. तर सगळं कुणाला जरी माझ्या भावासनी राखी बांधून घ्यायची असेल ह्या साध्या बहिणीकडनं, साधीच म्हणावं लागेल, मी काय एवढी मॉडर्न नाही, लय सुशिक्षित नाही, आपल्या अडाणी थोडंसं लिहाय वाचायपुरतं शाळा शिकली. जरी कुणाला राखी बांधायला यायचं असलं तर बहिणीकडं मोठ्या मनानं तुम्ही येऊ शकता. आणि मी पण आनंदानं माझं भाव आलं म्हणून पाहुणचार करून राखी बांधून. आणि माझी अपेक्षा काही नाही की होय बाबा ही ओवाळणीसाठी ह्याच्यासाठी सगळ्या भावासनी बोलवते. मला तुम्ही काय आणू नका, फक्त तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद तेवढा मला सोबत येताना घेऊन या. काय आणू नका. नवऱ्यानं मला मस्त पहिली परिस्थिती होती त्या परिस्थितीपेक्षा सुधारणा झाली, साडी सगळं नवरा मला घेतोय. आणि कष्टातनं आणि फक्त तुमचा मला आशीर्वाद पाहिजे. त्यासाठी जर कोणाला शक्य होत असेल तर बहिणीकड राखी बांधण्यासाठी अवश्य या. मी आता बघा आज किराण्याचा बाजार करायचा, तर रक्षाबंधन आलाय, पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे. मी आधीच नियोजन केलंय. मी म्हणलं कोण तुमच्या बहिणी यायच्यात त्यांना येऊ द्या, कोण माझं भाऊ यायच्यात त्यांना येऊ द्या, सगळ्यांसाठी मी जेवण करणार पुरणपोळीचं. त्यामुळे जरी कुणाला यायचं असेल तरी या. की होय बाबा कसं जायचं आपण मनातनं तर मी बहीण मानलंय. असे भरपूर यूट्यूब फॅमिलीमध्ये आपल्या आहे ते की त्यांनी बहीण मानलंय आपल्याला, व्हिडिओ बघूनच मला बहीण मानलं त्यांनी. तर असं शक्य असेल तर येऊ शकता तुम्ही राखी बांधायला. मला तर काय शक्य नाही बघा, आणि मी जास्त प्रवास करणार नाही. आता इथल्या इथं कुठं आता थोडंफार आता पोटासाठी आपण म्हणतो की तसं जाहिरात करायला तर लागते, कुठं काय असलं जावा यावं लागतंय. तर उद्या एका ठिकाणी जाणार आहे आम्ही, जवळच आहे, लई लांब नाही, फक्त उपस्थिती प्रमुख उपस्थिती म्हणून त्यांनी बोलवलं, उद्घाटन आहे, त्यामुळे जाणार आहे आम्ही.
ओपनिंग आहे.
शिजली भाजी,
सगळी चांगली.
शिजली काय? शिजायची नाही म्हणून थोडा पाण्याचा टिपका टाकून शिजवायची. चपात्या करते एक दोन.
टिपकाय लागली ग.
दूध दूध
दीदीला आ
दीदी दीदीला आता मोठ्या गाडीतच सोडावं लागते मग.
हम्म.
काय लागला आता पाऊस आज लवकर.
डब्यापुरती तर एक चपाती करून घेते.
पावसानं लय भारी साथ दिली.
हो, पाऊस आला बरं झालं.
मका बाजरी जळायला लागली इथे.
जळायला लागली ती, म्हणलं रात्री यावा पाऊस म्हणलं तर पण आला.
याक पाणी फिरलं बघा पावसाने, एवढं चांगलं बऱ्यापैकी झाला. पाणी काय वाहिलं नाही, पण आपलं हिरवीगार झाडं झाली बघा. आणि आज मोठा येण्याची दाट शक्यता आहे, कारण आभाळ गच्च भरलंय आज. काय काय ठिकाणी जास्त पडलाय बघा. हिच्या माहेराकडे फोन आलता सकाळ सकाळी, लई भरला. वाप्यातनं पाणी असेल, नाली वाहते ती चांदीतनं पाणी इतकं पाऊस पडलं
माहेरात आता कोण आहे, कोणा चालता फोन?
तुझ्या काकाचा.
कारण आई अण्णा गेले ते म्हणलं पुण्याला भावाकडे. काका आहे तर बघा माझ्या मावस चुलता आहे, पण सख्या चुलत्यापेक्षा भारी जीव लावते बघा ते. आमचं लग्न बिग्न त्यांच्याच दारात, माझ्या भावाचं माझं. तर गावात आई वडिलांची तिथं जागा नाही, त्यामुळं रानात त्यांच्या तिथंच लग्न बिग्न झालं.
आज गार लागतंय, गारव्यात फिरू नको, स्वेटर विटर घाल. गारव्यात अजिबात बाहेर फिरू नको, कारण आता ही आजारी पडायला लक्ष नाही देत हे गारावं म्हणजे कसलं सुट.
हो, आज दुपारच्या नंतर तरी जाऊन किराणा आणावं लागतं.
माझी मी आणतो जाऊन, सगळं आणतो माझी मी.
अहो डाळ गुळ हे सगळं आणलं का? बटणं बसवलं ते बरं झालं. बटणं बसवलं ते बरं झालं.
बटणं आता बटणं गरजेची होती, चांगली आणली बसवून आणि हलकी जाते पहिल्यापासून ग्रेस बेस करून आणलं तसलं.
ते बटणं जड जातात त्यामुळे मोडली ना.
त्याला तुम्हाला बऱ्या येते गोल गोल चपात्या. 2-3 रोज आम्ही खाल्ले येड्या वाकड्या करून कशा तर. आजी होती म्हणून तरी आजीनं दुसऱ्या दिवशी करून दिलं नाही ते.
करते म्हणा तुम्हाला
पहिल्यांदा तेल टाकायचं काय काय त्यात तव्यात.
चिटकत नाही. पचला नाही वाटतं असं.
मित्रांनो, चालू आहे सकाळची अशी गडबड. मित्रांनो म्हणण्यापेक्षा आता मी भावांनो बहिणींनोच म्हणणार, कारण आता भावा बहिणींचा सण आलाय. तर झालंय बघा आता स्वयंपाक बी, म्हणजे चपात्या करायच्या, थोडी भाजी अजून डबल करते, दिदाला आधी वाटे लावते. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.